हिंदू पंचांगानुसार यंदा महाशिवरात्र ही उद्या सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येत असते, पण माघ महिन्यातील ही जी महाशिवरात्र असते तर तिला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात ना, तर त्या अनेक पटीने सक्रिय असतात. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असे उपाय या दिवशी केले जातात. या दिवशी देवी पार्वती आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता, असं आपल्याला अनेक पद्मपुराणांमध्ये देखील आढळून येत असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यासाचा मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले आणि महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या महाशिवरात्रीला आपल्याला आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने उद्या आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती उतरवून फेकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटे जे आहेत तर ते दूर होतील. मुलांची अभ्यासामध्ये खूप प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल आणि त्यांच्या जीवनातील सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. काही जर वाईट सवयी मुलांना असतील तर त्या वाईट सवयीमधनं त्यांची सुटका होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, अभ्यास असेल, प्रत्येकामध्ये त्यांना यश मिळावं. किंवा माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात हे उपाय करायला पाहिजे. त्यावेळेसच त्यांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो प्रत्येक आईने करायचा आहे. जर बघा आईला घरामध्ये पिरियड्स वगैरे असेल तर घरातील वडील, आजी, आजोबा, मावशी, काका कोणीही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकतं, काहीच अडचण नाहीये. सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यानंतर उद्या शिवरात्रीला घरामध्ये काही नियमांचं पालन करायचं आहे. उद्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद चुकूनही करू नका. लहान मुलांचा किंवा वयोवृद्धांचा चुकूनही अपमान करू नका. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उद्या महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन महादेवांचं दर्शन नक्की घ्या. त्याचबरोबर थोडा तरी दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. आपल्या पद्धतीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान, पैशांचं दान आवर्जून करा. आपण जितकं दान करतो त्याच्या अनेक पटीने परमेश्वर हा आपल्याला देत असतो. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत आणि ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात. त्यामुळेच उद्या पृथ्वी तलावरती ज्या शिवतत्व सहस्रपटीने कार्यरत असतात या शिवतत्वांचा जो फायदा आहे तर तो आपल्या मुलांना व्हावा, मुलींना व्हावा, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही हा उपाय मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाहीये. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी करू शकता किंवा मुलींसाठी करू शकता. त्यानंतर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे हे देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर हा उतारा तयार करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत आता ते आपण सर्वात प्रथम बघणार आहोत. आता बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, ती भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धाने करत चला. त्याचबरोबर एखादा उपाय करत असताना तो गुप्त ठेवत चला. इतरांना लगेच सांगण्याची गरज नसते, कारण मग आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे उपाय हा गुप्त ठेवत चालायचा असतो. उपाय करत असताना तुम्हाला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या. बघा, मुलांच्या संबंधित आपल्याला कोणकोणत्या अडचणी येत असतात तर मुलांचं लग्न जमत नाही, त्याचबरोबर मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. त्याचबरोबर मुलं खूप अभ्यास करतात पण परीक्षेसाठी गेल्यानंतर पाहिजे तशा प्रमाणामध्ये त्यांना मार्क्स मिळत नाहीत. त्याचबरोबर जर काही अशी मुलं असतात ना, अभ्यासात खूप हुशार असतात पण तर अचानकच त्यांचं जे लक्ष आहे तर ते अभ्यासातून विचलित होत असतं. काही मुलांना नजरदोषीचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. त्यामध्ये बघा, ज्यावेळेस नजरदोष लागते त्यावेळेस मुलं हट्टी, चिडचिडे आणि तापट होऊन जात असतात. मुलांना आपण कितीही समजावून सांगितलं तरीही ते ऐकत नाही. ज्या या अशा अनेक समस्यांना आई वडील जे आहेत तर ते सामोरे जात असतात.
मुलांमध्ये सतत आजारपण जे आहे तर ते आपल्याला दिसून येत असतं. तर अशा या अनेक समस्यांसमोरून आपल्याला बाहेर निघण्यासाठी मुलांच्या कुंडलीतील जर काही ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतील तर ते शुभ परिणाम देण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता हा उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडेसे तांदूळ जे असतात ना तर ते शिजवून घ्यायचे आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला भात जो असतो तर तो तयार करायचा आहे. आता हा भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ जे असतं तर ते चुकूनही तुम्हाला टाकायचं नाहीये. अळणी भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे इतका शिजवायचा की तो फक्त तुम्ही ह्या उपायासाठी वापराल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एखाद्या प्लेटमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. आता बघा, दोन जर मुलं घरामध्ये असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट दोन प्लेटमध्ये हा भात तुम्ही काढून घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकायचं, दही टाकायला विसरू नका. नसेल तुमच्याकडे दही तर थोडंसं दूध घ्या, त्यामध्ये लिंबू पिळा, एक पाच ते दहा मिनिटं ठेवा, त्याचं दही तयार होईल, ते तुम्ही त्यावरती टाकू शकता. त्यानंतर यावरती आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती किंवा धूप वगैरे आपण लावत असतो तर त्याची जी रक्षा खाली पडलेली असते तर ती त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर एक छोटासा भाकरीचा जो तुकडा असतो, मग ती चपाती असेल भाकर असेल तर त्याचा तुकडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे असतं तर ते टाकायचं आहे. नंतर एक लिंबू जे असतं तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा जो एक उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता हा उतारा तयार झाल्यानंतर काय करायचं आहे तर संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. संध्याकाळी तुम्हाला टाईम नसेल तर सकाळी अकरा वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. मनामध्ये माझ्या मुलांना लागलेली नजर, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आई वडिलांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव मनात ठेवायचा. नमशिवाय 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 या मंत्राचा जप करत राहायचा आणि हा उतारा सात वेळेस उतरवायचा आणि घराच्या बाहेर घेऊन यायचा. घराच्या बाहेर आल्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर कुठेतरी एखाद्या झाडाखाली किंवा जिथे कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हा उतारा ठेवायचा आहे किंवा तुमच्या टेरेसवरती, पत्र्यावरती तुम्ही ठेवू शकतात, जिथे पशुपक्षी येतील आणि हा उतारा खाऊन घेतील अशा ठिकाणी ठेवा. नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. जर आता हा उतारा मुलांवरनं आपण उतरवलेला जर पशुपक्षींनी खाल्ला नाही तर मग तो तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकता. मुलं जर बाहेरगावी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उतारा उतरवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.